हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे, तर संडे आहे तर चला संडेचं रुटीन काय, दिवसभर आपल्याला काही सुट्टी नसते बरं का, सर्वांना सुट्टी असते पण आपल्याला काय अजिबात सुट्टी आणि आपल्या मा बायकांना ना अजिबात सुट्टी नाही. तर इथे चला मी छान अशी ना मटकीची उसळ बनवायला घेतलेली आहे. तर अगोदर ना उकळलेल्या पाण्यामध्ये मी मटकी ॲड केली, त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून ना मी ती मटकी शिजून घेतलेली आहे. आणि नंतर इथे ना मी छान अशी ना मटकीची उसळ बनवलेली आहे. आणि शौर्यासाठी मला वेगळी बनवायची आहे लसणाची. तर हे आम्हा सर्वांसाठी कांदा टाकून ना मटकीची उसळ बनवलेली आहे. तर चला आता मी आहोंना देते, कारण आहो बाहेर जाणार आहेत, कारण आता ना इलेक्शन जवळ येते, तर त्यासाठी प्रचार वगैरे करायचा आहे ना, त्यासाठी आहो लवकरच निघालेले आहेत. तर त्यांच्यासाठी इथे मी ब्रेकफास्ट बनवलेला आहे. तर मटकीची उसळ बनवलेली आहे त्यांना. तर आणखीन आम्हाला आज पोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, पुरणपोळीचा. तर पहिल्यांदा म्हटलं आहोंना बाहेर जायचं आहे, तर त्यांच्यासाठी ते छान असं ना मी मटकीची उसळ बनवली. तर आज ना आम्ही पौर्णिमाला ना आज आमच्या इथे ना एक देवी आहे, त्या देवीला ना आमचं आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो. पुरणपोळीचा नैवेद्य असतो ना, त्यासाठी ना आईने सकाळी पहाटे 5 वाजता उठूनच ना पुरण वगैरे शिजून आणि वाटून पण घेतलेलं होतं. मी आल्यानंतर ना तुळशीची पूजा आणि रांगोळी आणि आपली सूर्यनारायणची पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी डिरेक्टली ना आहोंना नाश्ता दिला आणि चहाही बनवला आणि नंतर इथे ना मी पोळी बनवायला घेतलेली आहे. तर अगोदर ना आईने ना छान असं पुरण वाटून घेतलं होतं आणि कणिक पण मळून घेतली होती. छान अशी कणिक भिजली होती बरं का, त्यामुळे इथे ना पोळ्या बनवायला आणखीन मन रमत होतं. तर म्हणजे कणिक जर छान असली ना आणि आपल्याला पुरणपोळ्या खूप छान येतात. तर कणिक कसं जरा थोडीशी लई जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट नाही, एकदम मीडियममध्ये मी कणिक मळून घेते. तर इथे मी सर्वच नाही ते पुरणपोळ्या बनवायला घेतलेलं आहे. तर चला आज शौर्याला पण स्कूलला सुट्टी आहे, तर आज काही त्याला टिफिन वगैरे काही नाही. आता ना आम्ही पटकन ना एवढ्या पुरणपोळ्या एवढं बनवून घेते आणि कटाची आमटी पण बनवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय कटाची आमटी सळला ना इथे कट काढून घेतलेला आहे. तर मिक्सरला मी लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक आणि खोबरं वाटून घेतलं आणि थोड्याच प्रमाणात बनवायचं आहे कटाची आमटी. तर इथे ना मी तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि नंतर याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरचं ना पेस्ट टाकलेली आहे. तर त्याला असं छान असं ना मी तेलामध्ये परतून घेते आणि नंतर ना एक 5 मिनटं ना ते खोबरं वगैरे आहे ना वाटण थोडंसं लालसर होईपर्यंत ना आपण परतून घेऊया.
तर इथे ना मी वाटण वगैरे ना छान असं परतून घेतलं आणि इथे ना मी आपला घरगुती काळा मसाला ॲड करणार आहे. तर इथे एक टोमॅटो ॲड केलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मग कढीपत्ता काय आपला झाडातला कढीपत्ता पूर्ण वाळलेला होता म्हणून मी इथे ना कढीपत्ता वापरलेला नाही. तर इथे ना मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपला घरगुती काळा मसाला ब्याडगी तिखट टाकलेला आहे या आमटीला. तर इथे ना मी तुम्ही पाहू शकताय छान इथे मी कटही ॲड केला, वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि छान आता ना ही आपली आमटी शिजते कटाची. तर चला पटकन आता ही आमटी शिजेपर्यंत बाकीची जे काही कामं आहेत ना ते करून घेऊया. आणि तिनं शौर्यला खायचं होतं ना लसणाची मटकीची उसळ खायची होती, म्हणून मी ना इथे त्याच्यासाठी मी लसणाची मटकीची उसळ बनवते, कारण त्याला कांदा अजिबात आवडत नाही बरं का. म्हणून मी ना त्याच्यासाठी इथे ना लसणाची हे बनवलेलं आहे मटकीची उसळ. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि थोडासा लसूण टाकून ना थोडी हळद टाकली आणि शिजलेली मटकी ॲड केलेली आहे आणि 5 मिनिटांमध्ये ती आपली मटकीची उसळ तयार होते. तर तुम्हाला म्हटलं होतं ना नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे, पण इथे भजे पापड वगैरे सर्व तळून घेतलं होतं, पण ते काही शूट करायचं झालं नाही, सकाळी घाई गडबड होती ना त्यासाठी. तर इथे ना बघा म्हणजे आमच्या शेजारच्या आत्या आहेत, म्हणजे आमच्या आत्यांच्या ह्या मैत्रिणी आहेत लहानपासून, त्यांनी आणि आत्या दोघी मिळून ना तिथं देवीला गेले आणि देवीला जाऊन ना नैवेद्य वगैरे दाखवायचं ना दोघी मिळून गेले. आणि त्यांनी ते गेल्यानंतर माझं जे काही राहिलेलं काम होतं ना ते मला आवरून घ्यायचं होतं, की किचन ओटा वगैरे क्लीन करायचा होता, कारण puranpoli चा स्वयंपाक म्हटला की नाही अख्खा दिवस या किचनमध्ये जातो. माझा तरी तसंच होतं बरं का, पण तुमचं कसं होतं मला माहिती नाही आहे. माझं तरी ना puranpoli चा स्वयंपाक असा ना पूर्ण दिवस ना या किचनमध्ये जातो. आणि आणखीन एक 10 मिनिटांना मी थोडीशी आमटी शिजून घेतली कटाची आणि भातही लावला, कारण भात भरपूर प्रमाणात लागतो बरं का कटाची आमटी असल्यानंतर, कारण आज संडे आहे तर 2-3 वेळा आपलं जेवण होतं. तर एरवी काय एकदा जेवलो की डिरेक्टली 8:30 वाजता आपलं जेवण असतं संध्याकाळी. तर चला बाकीचं ना आहो ह्याला गेलेले आहेत, ते प्रचारावरून आले आणि त्यांना पाठवलं की किराणाचा बाजार संपला होता, तर त्यांनी ना किराणाचा बाजारही आणलेला आहे. तर ते तुम्ही पाहू शकताय, मी सर्व डबे वगैरे ना रिकामे केले, किराणा बाजार आणलेला होता येताना आहोंनी. तर इथे ना मी सर्व डबे ना कापडाने पुसून घेतलं, कारण आपण ना या डब्याला ना काय करतो की काहीतरी घ्यायचं असलं की पटकन डबे उघडायचं आणि जे काही लागतं ते घेतो, पण वरती किती धूळ बसलेलं असते, तसंच घाण लागत असतं. म्हणून मी काय करते प्रत्येक वेळेस ना किराणा बाजार भरताना ना ते पुसून डबे वगैरे पुसूनच ना मी त्याच्यामध्ये ट्रान्सफर करते. तर ह्या पोत्यामध्ये आणलेले आहेत आहोंनी, जाताना काही पिशव्या वगैरे नेले नव्हते. तर हे नाचणीचे पापड आहेत, आणखीन उडदाचे पापड, पॉपकॉर्न वगैरे जे आहेत ना ते सर्व मी एका कडेला म्हणजे दुसऱ्या डब्यात ठेवून दिलं.
तर किराणा बाजार ना हा आपला रोजच्या जीवनामधला ना एक अविभाज्य घटकच आहे म्हणून समजा. तर बाजारात ना आपल्याला या घरगुती सर्वच वस्तू भेटतात आणि ते पण आपल्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात. आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किराणाचा बाजार ना दिवसभर चालू असतो. तर किराणा बाजारामध्ये तांदूळ, साखर, डाळी, तेल, मीठ, आपले चहा पावडर, कॉफी, मसाले, साबण, बिस्किट पॉकेट अशा अनेक ना खूप म्हणजे खूप ना या दुकानामध्ये भेटत असतात. आणि दुकानदार ना काय करतो की ग्राहकाशी ना आपुलकीने व्यवहार करतो, मगच आपणही ग्राहकांना लोक त्या दुकानाला कडे सारखे वळत असतो. तर याच्या आधी मी किराणाचा बाजार वगैरे शेअर आणलेला तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आज थोड्या प्रमाणामध्ये मी तुमच्याशी शेअर करते. तर सण उत्साह म्हटले की थोडंसं जास्तीचं प्रमाणात लागतं. तर आता संक्रांत जवळ आलेली आहे ना, त्यासाठी ते ना आम्ही 6 किलो शेंगदाणे आणलेले आहेत.
8, 10, 8 किंवा 9 सुप्रीमचे पॉकेट आहेत. हे काही मी आणखीन खोललेलं नाही आहे, कारण आता संक्रांत जवळ आलेलं आहे ना, त्यासाठी तेल थोडंसं भरपूर प्रमाणात लागतं. तर महिन्याला बरोबर आम्हाला 5 किलो जातं. आणि तिकडे ठेवलेलं आहे 2 पॉकेट ना फरसाणचे आणलेलं आहे. तर एक हिरा बेसनचं पॉकेट आणलेलं आहे, तर मिठाचे आणखीन एक पुडा आहे, तर 2 आणलेले आहेत. तर हळद संपली होती आणि हळद पण आणलेली आहे. तर वेलची पावडर आणि हे आपली मोहरी, थोडीशी दुकानातली मोहरी बघा मोठी आहे, तर आपल्या मळ्यातली आणि मम्मीने पण दिलेली होती ना ती मोहरी आणखीन आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय व्हील साबण पावडर आणि हे साबण आहेत व्हीलचे, हे एक 12 आहेत व्हीलचे साबण. आणि हा भांड्याचा विम आहे आणि शौर्यासाठी ना पॅराशूटचे छोटे छोटे बॉटल्स आहेत आणि माझ्यासाठी फेअर अँड लवली आणि आपले टूथपेस्ट आणलेले आहेत. तर हे आहेत क्लिनिक प्लस शॅम्पू आणि हे आहे क्रॅकजॅक बिस्किट आहे. तर इकडे ठेवलेली भगर आहे. तर जास्तीच्या प्रमाणात काही भगर लागत नाही, फक्त थोडंसं लागलं तरी शाबू लागतो. शाबू काय आणलेलं नाही आहे, शाबू म्हणून जास्तीचं काय आणलेलं नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकते सर्व मी डबे असे रिकामे करून ठेवलेले आहेत. तर त्या डब्यांना मी पुसून वगैरे घेतलं, कारण जास्तीचं हे म्हणजे डबे आहेत पण ते लागतात. आणि इथे बघा अगोदरचं जे काही डब्यातलं होतं ना काजू बदाम डाळी वगैरे नाही ते मी या टोपलीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर चला सर्व डब्यातलं ना जे आधीच आहे ना ते मी सर्व ना वापरायला काढते आणि जास्तीचं म्हणजे आत्ता नवीन आणलेलं ना ते डब्यामध्ये ओतून ठेवते आणि आधीचं ना ते आपण वापरून ना संपवून टाकूया आणि नंतर जे आणलेलं आहे ना नवीन ते नंतर वापरात आणायचं आहे. तर चला असा आहे बरं का आजचा किराणाचा बाजार. आता मी व्यवस्थित ना नीटनेटकं ना आता डब्यामध्ये भरून ठेवते. आणि मी नेहमी असं करते की नाही, बाजार भरायच्या आधी ना जे काही डब्यामध्ये आहे की नाही ते मी चेक करूनच ना मी बाजाराची यादी करते. कारण अगोदरचं जेवढं म्हणजे अर्धा किलो पाव किलो जर असेल तर ते आपल्या डेलीच्या म्हणजे किचनमधच्या डब्यामध्ये ठेवून देते. आणि जे नवीन आणलेलं आहे आपण 2-2 किलो 5-5 किलो ना ते आतल्या ह्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. आणि किचनमधलं संपलं की परत या डब्यातून त्या किचनमधल्या डब्यामध्ये ट्रान्सफर करते. तर कुठलीही गोष्ट ना आपण काय करायचं की नाही, ही अगोदरची म्हणजे साखर म्हणा
कुठलीही डाळ्या वगैरे असेल ना त्या अगोदरच्या असेल की नाही ते वापरायच्या, मगच नंतर ना बाकीचं आत्ता आणलेलं नवीन ते नंतर वापरायचं. हे आधीचं संपवायचं मगच ते नवीन आणलेलं वापरायचं. आणि डाळी वगैरे आहेत ना आपल्या, काय म्हणतात मूग, मग हिरव्या मूग आणि मटकी वगैरे असेल ना त्याला आपण थोडंसं मोहरीचं तेल वगैरे लावून ठेवायचं, जेणेकरून ना त्याला आळी जाळी काहीच लागत नाही. तरी तिनं मी बेसनचं पीठ आणलं होतं आहोनी हिरा बेसनचा, कारण घरातल्या ना आपलं हे संपलं आहेत, हरभऱ्याची डाळी संपलेल्या आहेत ना, त्यासाठी आता विकत हरभऱ्याचं पीठ आणावं लागतं की बेसनाचं पीठ. तर इथे ना मी हे आणलेलं आहे. डेली तर लागतंच आपल्याला फरसाण, तर फरसाण कधी टाइमपास म्हणून दुपारी लागतो ना, त्यासाठी 2 पॉकेट आणलेले आहेत फरसाणचे. बिस्किटं, टाय आपले ह्याचे क्रॅकजॅक, पार्ले आणि गुड्डे. शौर्यला गुड्डे लागतात आणि पार्लेचे बिस्किटं शेजारी वगैरे बड्डे वगैरे असायला की पार्ले, आणि कधीतरी शौर्यला आवडतं म्हणून तो कधीतरी खातो पार्लेजी बिस्किट. तर आता चला सर्व मी बाजारना या डब्यामध्ये भरून ठेवला आणि आधीचा होता ना या डब्यातला तो सर्व मी काढून घेतला आणि आपल्या वापराच्या दररोजच्या किचनमधलं त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं. आणि इथे हे जसं संपल तसं या डब्यातून आपण काढून घेऊ शकतो. तर आता सण जवळ आलेला आहे संक्रांत ना, त्यासाठी ना सर्व किराणा बाजार भरून घेतलेला आहे अगोदरच. आमच्या इथे सोलापुरी ना खूप छान असा ना हा संक्रांत सण होतो आणि खूप गर्दी असते बरं का आमच्या सोलापुरी संक्रांतनिमित्त. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवतात आणि शेंगदाण्याची चिक्की आणि तिळाच्या वड्या, रेवड्या ह्या भरपूर प्रमाणात बनवतात. आणि इथे ना आम्ही साबण वगैरे ठेवतो. हा आधीचं म्हणजे जुना जसं होतं ना खिडक्या वगैरे जशा असतात ना तशाच आहेत हा. मग तिथंच ही आमची खिडकी आहे, त्या खिडकीत आम्ही साबण वगैरे ठेवतो, लिक्विड वगैरे. आणि हे आहे रेडिओ आहे जुना. तरी आमच्या सासऱ्याने बघा आणि डेली लावतो बरं का, दररोज 6:45ला हा आमचा रेडिओ लागलेलाच असतो. किती का TV वगैरे चालू असला तरी पण ना हा रेडिओ लावतो. कारण सकाळी 6:45 वाजता ना आमचे सासरे आणि आई ना आत्या ते दोघंही ना रेडिओचे बातम्या ऐकतात 6:45 वाजता डेली. एकदा एखाद्या देवपूजा चुकेल.
तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मी डबे ना जागच्या जागी व्यवस्थित ठेवलेले आहेत. तर चला व्यवस्थित इथे डबे ना रॅकला लावून दिले, कारण किराणा बाजार सर्व मगाशी बघा किती पसारा झालताय की आपण एवढ्याशा किराणा महिन्याच्या बाजारला पूर्ण या रॅकमध्ये ना सर्व डबे खाली आलते. तर आता मी सर्व भरून ना डबे व्यवस्थित रॅकमध्ये लावले आणि इथे तुम्ही पाहू शकताय त्या डब्यातलं सर्व बघा म्हणजे सगळं झटकल्यानंतर ना इतका असा कचरा पडलेला आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल थोडंफार, आणि माझ्या पायाला पण चिटकते. तर चला आता हे मी झाडू वगैरे मारून घेते. इकडे बघा रांगोळीचे पॉकेट वगैरे पडलेले आहेत आणि पूर्ण मी डबा रिकामा केल्यानंतर ना ती धूळ वगैरे पुसल्यानंतर ना त्याचा कचरा पडलेला आहे ना, ते भरपूर असं कचरा पडलेला आहे. चला पटकन मी झाडू मारून घेते.
तर इथे ना मी झाडू पण मारायला घेतलेला आहे. तर सर्व किराणा बाजार भरल्यानंतरच मी आता सर्व खोल्या झाडू मारून घेतल्या, आतली रूम, कपाटाची, हॉल आणि किचन वगैरे. तर आता ना नाही म्हटलं तरी ना 7:30 वाजलेले आहेत सायंकाळच्या. तर चला हे पटकन मी सर्व झाडू मारून घेते, कारण डबे वगैरे ठेवल्यानंतर किती छान वाटतं बरं का. किचनमध्ये पण ना खूप सारा पसारा झालता, मी तेही आवरून घेतलं. आणि संडे म्हटले की नाही वेळसुद्धा पुरत नाही बरं का, असं वेळ पुरत नाही की विचारू नका. डेली तरी पुरतच नाही, पण संडे आहे, आज एक दिवस सुट्टी आहे, आपल्याला थोडासा वेळ पुरेल असं वाटतं, पण अजिबात पुरत नाही. <laughs> कसा वेळ निघून जातो कळतच नाही. आणि सकाळी पण काय झालं, मी पहाटे आज ना 4:30 वाजताच उठले होते. तर वरच्या दोन्ही रूमचे ना झाडू मारून फरशा वगैरे पुसून घेतल्या, त्या काय शूट करायचं झालं नाही मला तेवढ्या पहाटे 4:30ला. आणि बाथरूम वगैरे जे आहेत ना आपल्या 8 दिवसाची कामं, बाथरूम बेसिन वगैरे जे काही ते सर्व मी घासून वगैरे घेतलं पहाटे. आता काही 2-3 दिवस जरा थंडी पण कमी झालेली आहे, पण तेवढ्या लवकर मला शूट करायला नकोच वाटत होतं, कारण मोबाईलसुद्धा फुल झालता बरं का आपला. मी लावला प्रयत्न केला की आपल्याला व्हिडिओ काढणाऱ्याला गप्प बसावंसं वाटत नाही आहे, तरी पण मी ट्राय केलं, पण फुल मेमरी झालती म्हणून काही व्हिडिओ निघाला नाही, राहू द्या म्हटलं. तर इथे बघा स्वयंपाक वगैरे झाला.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.